भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षात उत्साहाचं वातावरण असून बावीस जागांसाठी तब्बल एकशे सतरा अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्षपदासाठी दोन दिग्गज नेत्यांच्या पत्नींनी अर्ज दाखल करून चुरस निर्माण केली आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते भागवत कराड यांनी सांगितले की भाजप या निवडणुकीत कोणत्याही मित्रपक्षाला न घेता स्वबळावर लढणार आहे. सर्व उमेदवारांच्या मुलाखती आमदार नारायण कुचे यांच्या उपस्थितीत पार पडल्या असून अर्जांची छाननी पूर्ण झाली आहे. अकरा नोव्हेंबर रोजी अधिकृत उमेदवारी यादी जाहीर होणार आहे. भाजपच्या या स्वबळाच्या निर्णयामुळे अंबडच्या राजकारणात नवे समीकरण तयार होण्याची शक्यता आहे.
सर्व पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो. अत्यंत अल्प वेळामध्ये आपण मोठ्या संख्येने आलात म्हणून तुमचे आभार सुद्धा व्यक्त करतो. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले बदनापूर अंबडचे लोकप्रिय आमदार माननीय नारायणजी कुचे, तसेच जालना जिल्ह्याच्या ग्रामीण जिल्हा म्हणजे त्यामध्ये नगरपंचायती, नगरपालिका आणि जिल्हा परिषदचे निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव श्री सुरेशजी बनकर, या पत्रकाराला उपस्थित असलेले आमचे अंबड शहराचे शहराध्यक्ष श्री कुलकर्णी, तसेच विश्वजीत पाटील, खरात, नागरे आणि पत्रकार मित्रांनो, आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज अंबड नगरपालिकेच्या मुलाखती ठरल्या होत्या. एकंदरीत महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात सर्व महाराष्ट्राच्या निवडणुका होत आहेत आणि त्यासाठी महाराष्ट्र प्रदेशचे आमचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी पूर्ण तयारी केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये जे छत्तीस जिल्हे आहेत तर छत्तीस जिल्ह्यासाठी सरकारी जिल्हे प्रत्येक छत्तीस जिल्ह्याला एक प्रभारी नेमलेला आहे आणि तो प्रभारी या जालना जिल्ह्याचा मी प्रभारी आहे. सर्व निवडणुका नगरपालिका, जिल्हा परिषद आणि त्याचबरोबर महानगरपालिकाचा प्रभारी मी असणार आहे. ग्रामीण जिल्हा जो आमचा संघटनात्मक जिल्हा आहे, संघटनात्मक जिल्हा आहे, संघटनात्मक ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार साहेबच आहेत आणि त्या ग्रामीण जिल्ह्याच्या निवडणुकीला निवडणूक प्रमुख म्हणून माननीय सुरेशजी बनकर यांची नियुक्ती झालेली आहे. आणि जालना शहर जिल्हा म्हणजे शहर महानगरपालिकेचा जो भाग आहे त्यासाठी मात्र आमचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रमुख म्हणून निवड झालेली. अशा परिस्थितीमध्ये प्रदेशाने सुचवल्याप्रमाणे सात आठ नऊ तीन दिवस आम्ही मुलाखती ठेवलेल्या आहेत. साधारण तीन दिवसापूर्वी माननीय आमदार प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग दरम्यान सर्वांना सूचित केलं होतं, सात आठ नऊ इंटरव्ह्यू झाले पाहिजे. म्हणून दोन दिवसापूर्वी सर्व पदाधिकारी आणि संघटनेच्या मार्फत सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या होत्या आणि सूचना दिल्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी हा फॉर्म सुद्धा त्यांनी तिथून पाठवला. तसं बावीस वॉर्ड आहे, अकरा प्रभाग आहे, तर यामध्ये एकशे सतरा अर्ज आमच्याकडे आले, एकशे सतरा, आणि नगर अध्यक्ष या पदासाठी दोनच अर्ज आलेले आहेत. तर या सर्वांचं दोन अर्जामध्ये एक देवयानी केदार कुलकर्णी आणि दुसरा आहे ठाकूर ज्योती जितू त्रिपाठी. दोघांच्याही मुलाखत घेतले, दोघांच्याही मुलाखती घेऊन त्यांचं जे काय म्हणणं आहे ते आम्ही आता फॉर्म घेतलेले आहेत आणि एकशे सतरा लोकांच्या मुलाखतीतून अशा प्रकारचा फॉर्म आहे. त्याच्यामध्ये या तिन्ही लोकांच्या सह्या आहेत. म्हणजे प्रभारी म्हणून मी स्वतः, निवडणूक प्रमुख बनकरजी आणि याच्यामध्ये आणि याच्यामागे काय काय त्यांची माहिती ही पूर्ण दिलेली आहे. विशेषतः यामध्ये आम्ही जे विचारत असताना पक्षात कधीपासून काम करता, संघटनेची काय जबाबदारी होते, सदस्य नोंदणी किती केली, तुम्ही सक्रिय आहात का, सामाजिक काय काम केलं, याहीपेक्षा पुढे या शहराच्यासाठी तुम्ही काय करणार आहात, असं एकंदरीत मुलाखतीमध्ये विचारलं. आणि ही नगरपालिका चांगली होण्यासाठी जे जनतेचे प्रश्न आहेत ते तुम्हाला माहित आहेत का, असे विविध प्रश्न त्यांना विचारले आणि ते प्रश्न विचारून त्यांचा एक सार आम्ही तयार केलेला आहे. त्याच्यासाठी आमची एक या अंबड नगरपालिकेला एक कोर कमिटी सुद्धा बनलेली आहे. या कोर कमिटीमध्ये माननीय जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाध्यक्ष स्वतः आहेत, शहराध्यक्ष आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत आणि दोन प्रमुख पदाधिकारी अशी पाच जणांची कमिटी सुद्धा घेतलेली आहे. आता हे सर्व रिपोर्ट आज झाल्यानंतर अकरा तारखेला सकाळी अकरा तारखेला सकाळी नऊ वाजता हा सर्व रिपोर्ट मी आमच्या राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्याकडे सादर करेन आणि मग प्रदेशामध्ये त्याच्यावरती योग्य तो निर्णय होईल आणि कुणाला उमेदवारी मिळेल हे प्रदेश ठरवणार आहे.